राम राम मंडळींनो, सध्या सगळीकडे सोयाबीनच्या पेरण्या झालेल्या आहेत. यात सोयाबीन पिकामध्ये खत नियोजन, अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्याचबरोबर कीडरोग व्यवस्थापनाबरोबरच तण नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला माहीतच आहे की कोणत्याही पिकामध्ये तण वाढले की जागा, पाणी, सूर्यप्रकाश, अन्नद्रव्य यामध्ये तण आणि मुख्य पीक यामध्ये स्पर्धा तयार होते. आपल्या पिकाला दिलेली अन्नद्रव्ये ही मुख्य पिकाला न जाता तणांना पण जातात, त्यामुळे उत्पादनात आपल्याला घट दिसून येते. काही तणांचे आणि रोगांचे हीच तणे होस्ट प्लांट असतात. आपण पिकामध्ये फवारणी करत असताना रसशोषक किडी या तणांच्या आड जाऊन लपतात, त्यामुळे पिकामध्ये कीड आणि रोगांचे प्रमाण पण या तणामुळे वाढू शकते. तर याच तणांचे सोयाबीन पिकामध्ये आपण पेरणीनंतर तण नियंत्रण कसे करू शकतो याबद्दल आज माहिती पाहूयात. सोयाबीन पिकामध्ये पेरणीनंतर 15 ते 20 दिवसांनी फवारणी करता येणारे पोस्ट इमर्जन्स अशी टॉप 5 तणनाशके आपण आज पाहणार आहोत. नंबर 1च्या तणनाशकामध्ये आणि सर्वांना परिचित असलेलं असं तणनाशक येतं ते म्हणजे इमॅजिथायपर 10% SL घटक असलेले BSF कंपनीचे pursuit. याचे प्रमाण जर पाहायला गेले तर हे आपण 400 मिली प्रति एकरी 150 ते 200 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करू शकतो. नंबर 2च्या तणनाशकामध्ये येतो प्रोपॅक्युझाफॉप प्लस इमॅजिथायपर घटक असलेले आदामा कंपनीचे शाकेत. हे आपण सोयाबीन पिकामध्ये 800 मिली प्रति एकरी 150 ते 200 लिटर पाणी या प्रमाणामध्ये फवारणी करायची आहे. नंबर 3च्या तणनाशकामध्ये येतं फ्लुओझिफॉप पी ब्युटाईल घटक असलेले सिंजेंटा कंपनीचे fusiflex. हे आपण 400 मिली प्रति एकरी 150 ते 200 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करू शकतो. नंबर 4च्या तणनाशकामध्ये येतं इमॅझॅमॉक्स 35% प्लस इमॅजिथायपर 35% घटक असलेले BSF कंपनीचे odyssey. या तणनाशकाची आपण 40 ग्राम प्रति एकरी 150 ते 200 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करू शकतो. शेवटचं आणि नंबर 5च्या तणनाशकामध्ये येतं sodium acifluorfen plus chlorpyrifos propargyl EC formulation घटक असलेलं UPL कंपनीचं आयरिश. हे आपण 400 मिली प्रति एकरी 150 ते 200 लिटर पाणी या प्रमाणात आपल्या सोयाबीन पिकामध्ये फवारणी करू शकतो. आपल्या शेतामध्ये असलेल्या तणांनुसार वरीलपैकी कोणतीही एक तणनाशक आपण सोयाबीन पीक पेरणीनंतर 15 ते 20 दिवसांनी फवारणी करू शकतो. हे तणनाशक फवारणी करत असताना महत्त्वाची टिप्स म्हणजे तणांची अवस्था ही 2 ते 3 पानांची असावी, जमिनीमध्ये ओलावा असावा, फवारणी करताना स्टिकरचा वापर करायचा आहे. तसेच फवारणी ही आपल्याला भर उन्हात किंवा ढगाळ वातावरणामध्ये करायची नाही. अशा प्रकारे आपण सोयाबीन पिकामधील तण नियंत्रण करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. तसेच आपले मत आणि प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी कमेंट मात्र नक्की करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.